नमस्कार मित्रांनो, मी Shahaji Garande. मागील काही दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना ह्या योजनेविषयी बरेच वेगवेगळे अपडेट्स आलेले आहेत आणि बरेच लोकांच्या मनात प्रश्न आहेत. आत्ताच परवाच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केलेलं आहे की या रक्षाबंधनालाच आम्ही महिलांच्या आणि मुलींच्या ताईंच्या अकाउंट्समध्ये जुलै आणि ऑगस्ट ह्या 2 महिन्याचे 3000 रुपये जमा करणार आहे. तर आता प्रश्न असा पडतो की हे पैसे कुठे जमा होणार आहेत याच्याबद्दल थोडीशी मनामध्ये शंका असते, पण काही घाबरू नका. आपण आता या व्हिडिओमध्ये सगळ्या डिटेल बघणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये <clears throat> गुगलमध्ये जायचं आहे आणि गुगलमध्ये गेल्यानंतर माय आधार नावाची वेबसाईट तुम्हाला उघडायची आहे. तर त्या वेबसाईटचं URL आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो आहे. ठीक आहे. तर ह्या माय आधार UIDमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचा आधार नंबर जो आहे तो आधार नंबर याच्यामध्ये टाकून लॉग इन करायचा आहे. इथे आता आपण आधार नंबर टाकतो आहे. तुमचा जो काही आधार नंबर असेल तो तुम्ही इथे व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि हा जो त्याच्या खाली जो कॅप्चा दिसतोय तो व्यवस्थितपणे याच्यामध्ये एंटर करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे. आणि याला सांगायचं की log in with OTP, म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे तो आधार कार्डचा OTP जो असणार आहे तो त्या मोबाईलवरती येणार आहे. आणि जर तुम्ही आधार कार्डला मोबाईल जर कनेक्ट केला नसेल तर जवळच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन तो तुम्ही करून घ्या. त्यानंतर OTPसाठी वेट करतो आहे आपण. याचा OTP आपल्याला मिळालेला आहे, तो OTP आपण इथे एंटर करतो आहे. ते हा OTP आपण इथं टाकलेला आहे. आपण लॉग इन करून आतमध्ये आल्यानंतर थोडंसं आपल्याला स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला एक समोर ऑप्शन दिसतो आहे याच्यामध्ये बँक सीडिंग स्टेटस, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बँक सीडिंग स्टेटसवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुमची जी कोणतीही बँक याला अटॅच्ड असेल त्याच्या सर्व इतर डिटेल्स तुम्हाला दिसत आहेत. तर जे येणारे तुमचे जे पैसे असतील आत्ताचे माझी लाडकी बहीण योजनेचे, तर हे पैसे तुम्हाला याच खात्यावरती मिळणार आहेत, हे 100% शुअर आहे. त्यामुळे निश्चिंत राहा. आणि अशाच नवनवीन टेक्नॉलॉजी रिलेटेड व्हिडिओसाठी मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल SG take व्हिडिओजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.